महाराष्ट्रातील ठाणे शहरातून एक हृदयद्रावक घटना घडल्याचं समोर आपल्या मुलाला थोडी जखम जरी झाली तरी त्याच्या वेदना आईला होतात असं म्हटलं जात ठाणे शहरातील दिवा परिसरात एका आईनं आपल्या साडेचार वर्षाच्या मुलीला अगदी गंभीर पद्धतीनं मारहाण केल्याची घटना घडली मुलगी फक्त जेवत नसल्यामुळे आईकडूनच तिला इतक्या वाईट प्रकारे मारहाण करण्यात आली या आईनं आपल्या निरागस मुलीला फक्त मारलंच नाही तर स्टीलचा रॉडन तिच्यावर वारही केले दिवा शहरातील साबेगाव परिसरात ही हृदय पिळवटून टाकणारी घटना घडल्याचं समोर आले आईकडून लहान मुलीला मारहाण होत असताना महिलेच्या मोठ्या मुलीने आपल्या मोबाईल मध्ये त्याचा व्हिडिओ बनवला आई मुलीला स्टीलचा रॉडन मारत असल्याचं व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसत आहे इतकसं नव्हे तर त्यावेळी ती महिला आपल्या मुलीच्या नितंबांवर सुद्धा पाय ठेवताना दिसत आहे हा व्हिडिओ समोर येताच घटनेचे गांभीर्य आणखीन वाढत असल्याचं समोर आले दिवा पोलिसांना या प्रकरणाची माहिती मिळताच ते थेट घटनास्थळी पोहोचले त्यानंतर आरोपी महिलेला पोलीस नेण्यात या प्रकरणातील आरोपी नाव यशोदा ब्रह्म्या गोदी मटोले असल्याची माहिती समोर आहे पोलीस स्टेशन मध्ये नेल्यानंतर आरोपीचा जबाब नोंदवण्यात आलाय तर पीडित मुलीच्या आजीनेच आपल्या सुनेविरुद्ध पोलिसात तक्रार दाखल केलीये Uh, काल दिनांक सहा सात दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता सुमारास uh, दिवा पोलीस चौकीतील पोलीस अंमलदार यांना एका दक्षिण नागरिकांना फोन करून कळलं की कर आर नगर आर मात्रे बिल्डिंग साबेगाव दिवापूर्व या ठिकाणी एक महिला ही आपल्या चार वर्षाच्या मुलीला मारहाण करते म्हणून माहिती प्राप्त झाल्यानंतर आमचा स्टाफ तात्काळ घटनास्थळी पोहोचली त्यांनी तिथं विचारणा केली शेजारचे लोक त्यांच्याकडे विचारणा केली असता एक महिला यशोदा गुडी मिट्याला ती तिची लहान मुलगी मुलीच नाव तन्वी वय चार वर्ष तिला मोठ्या चमच्याने मारहाण करत असल्याचं तिथं निष्पन्न झालं त्यानंतर सदर बाबत चौकशी परिपूर्ण चौकशी केली असता त्यामध्ये सदर मुली मुलगी ही तिच्या पहिल्या पतीपासून झालेला पती होतो आणि आता सध्या तिचा दुसरा नवरा आहेत संजय देवेंद्र सध्या बेंगलोर इथे नौकरीला आहे आणि त्याच्यापासून त्याला अगोदर पूर्वीच्या लग्नापासून झालेली चार मुलं पाच मुली आहेत ते चार मुलं सोबत राहिले आहेत त्या मुलांनी देखील मारहाण करत असताना तिला वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे सदर बाबत तिची जी मुलगी आहे सावत्र मुलगी जया नाव आहे सतर वैरे तिने सदर बाबत व्हिडिओ काढून ठेवलेले आणि त्यांनी सदरचा व्हिडिओ तिची त्या बळीत मुलीची आजी जी अँटॉफिल ते राहिले आहे तिला तो व्हिडिओ पाठवला त्यानंतर ती आजी जया नाव गुडी मेटाला अँल साईन कोळीवाला अँटॉफिल त्यांनी येऊन सदरबाबत पोलीस स्टेशनला काल तक्रार नोंदवली त्या तक्रारी जबाब नोंद करून त्या जबाबावरून मुंब्रा पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर क्रमांक का अकरा साठ पब्लिक दोन हजार कलम एकशे पंधरा दोन एकशे अठरा एक तसेच जे जे पंच्याहत्तर या कलमांवर हो गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास गोपनी श्री आणि अनिल शिंदे सर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे सर नेमकं आईने कशामुळे मारलं काय दिसून काय सांगितलं का आईने कशाला मारलं त्या मुलीला सदर तुम्हाला तपास सुरू आहे आणि तिच्याकडे अजून चौकशी अद्याप चालू आहे त्याच्यातून नेमकी मारण्यामागचा उद्देश काय होता हे अजून निष्पन्न झाले निष्पन्न झाल्यानंतर तशी कार्यवाही करतो